नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुरुवातीला जोडवीविषयी माहिती सांगते. तर पायाचा जो अंगठा आहे त्याच्या बाजूचं जे बोट असतं तिथे आपण जोडवी घालतो. तर ह्या बोटाचा संबंध आहे तो गर्भाशयाशी येतो. जोडव्यामुळे एका विशिष्ट रक्तवाहिनीवर दाब निर्माण होतो आणि गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीत होतो. अशा प्रकारची ही जोडवी स्त्रियांची गर्भधारण क्षमता निरोगी ठेवते आणि मासिक पाळीसुद्धा नियमित येण्यास मदत होते. म्हणून ती जोडवी जरूर घालावी आणि ती चांदीची घालावी. तर आपण आपल्या डिझाईनला सुरुवात करूयात. आता इथे मी साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, गोल्डन मणी घेतलेला आहे. स्क्रू 4 मोठे मणी घेतलेले आहेत गोल्डन, मंगळसूत्राच्या वाट्या काळे मणी घेतलेले आहेत आणि 3 पदरी वावणार आहोत हे मंगळसूत्र, तर त्याच्यासाठी मी 3 सुया घेतलेल्या आहेत. हे बघा, आता आपल्याला 3 पदर घ्यायचे आहेत. ते असे 3 पदरी बनवणार आहेत म्हणून असे 3 अलग अलग पदर घ्यायचे आहेत ते डबलचे. तर सुरुवातीला स्क्रू वाहून घ्यायचा आहे. तर तिन्ही पदर पकडून आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे आणि आता हे तिन्ही पदर आपल्याला अलग करून घ्यायचे आहे. आता आपल्याला एक एक पदर घ्यायचा आहे सुरुवातीला आणि त्यामध्ये सुरुवातीला एक गोल्डन आणि एक काळा असे मणी टाकत चालायचे आहे ते. तर आता हे मणी तुम्हाला जिथे ज्वेलरीचं दुकान असेल किंवा मग नॉवेल्टी असेल लेडीज तिथे हे भेटतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पाहिजे त्या डिझाईनचे मणी तिथे भेटतात आणि त्याप्रमाणे घ्यायचे आहे ती. तर असं आपण मणी घेऊन जर आपण स्वतःच बनवलं तर खूप स्वस्तमध्ये पडतो मंगळसूत्र आणि हल्ली असे खूप यूज केले जातात मंगळसूत्र. वेगवेगळ्या साडीवर किंवा ड्रेसवर वेगवेगळ्या डिझाईनचे घातले जातात. तर स्वतः बनवले ते त्याचा फायदा आपल्याला चांगला होतो. आता हे जे आपल्याला एक साईड आहे ती 5 इंच बनवायची आहे आणि मग मध्ये मंगळसूत्र टाकायचं आहे. तर तुम्ही तुमची मान जशी असेल छोटी किंवा मोठी त्यानुसार बनवायचं आहे. नॉर्मल छोटी मान असेल तर मग 10 इंच पुष्कळ होतं दोन्ही बाजूने आणि मोठी असेल तर मग 2 इंच वाढव घ्यायची, म्हणजे अगदी फिट्ट पण होत नाही आणि एकदम मापात होतं. आता आपल्याला इथे मंगळसूत्र वाहून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपल्याला एक मोठ्या साईजचा गोल्डन मणी टाकायचा आहे. त्यानंतर मंगळसूत्राची वाटी मोठ्या साईजचं गोल्डन मणी आणि मध्ये मी रेड मणी टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण इथे यूज करू शकता, नाहीतर काळे मणी वापरू शकता. आता दुसरी वाटी टाकायची आहे गोल्डन मण्यानंतर आणि लास्टला हा मणी टाकायचा आहे गोल्डन अशा पद्धतीने. आता आपण असे हे जे आपण बनवलं आहे इकडची साईड तशीच इकडची साईड पण पूर्ण करून घ्यायची आहे आपल्याला. आता हे बघा इथे काळा मणी टाकलेला आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला काळा मणीच आला पाहिजे आणि मग त्याच्यानंतर गोल्डन काळा असे आपल्याला तिन्ही पदरांमध्ये ओवायचे आहे ती. ते बघा इथे मी ओवून घेतलेले आहे ती. खूप सोपी डिझाईन आहे, फक्त आपल्याला डिझाईन आवडायला हवी. आणि असे खूप साऱ्या डिझाईन मी बनवलेल्या आहेत आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. हे बघा आता तिन्ही पदरांमध्ये सारखेच मणी टाकलेले आहेत. तर इथे मी लास्टला गोल्डन मणी टाकलेला होता, त्याच्यामुळे हे बघा तिन्ही गोल्डन मणी टाकलेले आहेत मी तीन. आणि आता आपल्याला स्क्रू ओवून घ्यायचा आहे. तर स्क्रूचा जो दुसरा पार्ट होता तो ओवायचा आहे. तिन्ही सुया पकडून किंवा एक एक ओवली तरी चालते. आता इथे व्यवस्थित पदर खेचून घ्यायचे, मागे पुढे झाले तर एखादा पदर असा सैल राहील, त्याच्यामुळे हे बघा तिन्ही पदर असे व्यवस्थित खेचून घ्यायचे आहे ते. आणि आता आपल्याला गाठ मारायला पुरताच धागा ठेवायचा आहे, बाकीचा धागा इथे मी कापून टाकते. आणि आता हे बघा व्यवस्थित इथे पकडायचं आहे आणि 2 ते 3 गाठी मारून घ्यायच्या आहे ते. स्क्रूचा होल जर का मोठा असेल तर मग ते निघून येतं, त्याच्यामुळे तो स्क्रूचा होल बघून आपल्याला गाठी मारायची आहे ती. आता इथे मी 2 गाठी मारलेल्या आहेत ती, कारण 3 पदर आहेत त्याच्यामुळे गाठ पण मोठी आलेली आहे. आणि परत इथे आपल्याला हा धागा कापून घ्यायचा आहे. हे बघा आपलं सुंदर डिझाईनचं 3 पदरी मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर किती सुंदर दिसतं आणि गळ्याला एकदम ते भरगच्च आणि छान दिसेल. तर आजची ही जोडव्यांची माहिती आणि मंगळसूत्र कसं वाटलं मला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, दुसऱ्यांना शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.